मित्रांनो, बघा, आपल्या खुटारीच्या मामांचा बैल पण जिंकलेला आहे. मग लाख रुपये नवीन वासरू घेतला होता आणि आता दुसरा गुलाल आहे मुंबईमधील. तुम्हाला दाखवतो बघा. चला, आता तिथं भेटतो डायरेक्टली आणि तुम्हाला बघायला भेटेल कोण कोण मोठी टीम आलेली आहे, बघू शकता. आणि मित्रांनो, बघू शकतात, गुलाल झालेला आहे, बघू शकता, छोटा राजाचा आणि खुटारीची टीम आहे सर्व. आणि दुसरा गुलाल ना. आणि मित्रांनो, जुने छकडेवाले आपले बाबा धर्माशेठ म्हात्रे खुटारी यांच्या मित्रांनो नवीन खरेदी होती आणि त्यांनी नवीन खरेदी उतरवून मुंबईमध्ये दुसरा गुलाल आहे, बघू शकतात. हे बघा, मोठी टीम आहे, बघू शकतात. आता थोडंसं संवाद साधू. मामा नमस्कार. आज बघतोय ते रिटघर मैदानावरती पुन्हा एकदा गुलाल घेतलेला आहे. लागोपाठचा दुसरा गुलाल आहे. काय सांगाल? एवढे दिवस गप्प होते आणि लगेच आता एकाच महिन्यामध्ये खरेदी केली आणि बैलांनी म्हणजे गुलाल पण प्राप्त करून दिलाय. काय सांगाल?
मध्ये खेळ सोडलेला, पण आपल्या बाबांची इच्छा होती का परत सुरू करावा म्हणून, ही बाबांची इच्छा आहे म्हणून आम्ही खेळ सुरू केलेला आहे.
बरेच म्हणजे मैदानाला बाबांना आपण बघतोच, म्हणजे गावातले नंदींसोबत यायचे, पण आता स्वतःचा छंद होता जुनापासून, मधी म्हणजे स्टॉप होते, तर पुन्हा एकदा या क्षेत्रामध्ये उतरल्या आणि गुलाल वगैरे घेतलेला आहे. आणि आजची म्हणजे गाडी कशी काय जमून आली ती सांगा पहिल्यांदा.
आणि इथं आल्यानंतर आमच्या पाले बुद्रुकचा प्रभाकर तांडल यांना मी रात्री फोन केला का आम्हाला वासरू द्याल का शर्यत करायला, तर ते म्हणाले, तुम्ही अड्ड्याला वासरू आणा, आपण तिथं जमवून शर्यत करू.
बघा ना, आपण बघतो दोन्ही पण बैल आहेत ना एकच मापाची आणि चांगल्या प्रकारे गती लावली आणि एक गुलाल घेतलेला आहे. काय सांगाल आजचा शेठ, काय सांगाल आज तुमचा नंदी छोटा राजा सोबत पळालेला आहे?
आम्ही नाव दिला होता 2 दिवस अगोदर, बॅनर सोडला होता, पण बॅनरवर काय आमची गाडी जमली नाही. तर आम्ही शेटला सांगला का वासरू घेऊन या तुम्ही मैदानात, आपण गाडी करू.
आणि आणि बघतो
याच्या अगोदर पहिली गाडी झाली आता एक सिकंदर आणि पालेबुद्रुक शंभू पालाला.
ओके, तर त्याच्यामध्ये काय रिझल्ट आला होता?
त्याच्यामध्ये पण गुलाल घेतला आम्ही, विजय झाला.
म्हणजे दुसऱ्यांदा म्हणजे लागोपाठचा गुलाल आहे तुमचा. काय सांगाल, जुने चकडेवाले बाबा आपले, त्यांच्यासोबत शर्यत केल्याची सुवर्ण संधी भेटली, काय सांगाल? त्यांचं पण नाव आहे मोठा.
त्यांचं तर खूप पहिल्यापासून नाव आहे. आम्ही छोटे छोटे होतो तेव्हापासून त्यांचं नाव ऐकतो आम्ही आणि त्यांच्या खातीरच आम्ही बैल त्यांना सांगितलं, हाना तुम्ही घेऊन या बैल, कारण आमचं आम्हाला पण माहिती आहे आपला वासरू आणि त्यांचं वासरू चांगलं बैल गाडी, म्हणून त्याच्या आज आम्ही हा पायरा केला.
बघा ना दादा, आता बघतो मुंबईमध्ये हो ना, एक गुलाल झाल्यानंतर आहे ना आपण पायऱ्या बदलवतो, पण तुम्ही कंटिन्यू तीच गाडी ठेवली आणि पुन्हा एकदा.